ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते Anna Hazare यांना आवाहन करणारे बॅनर लागलेत. अण्णा आता तरी उठा, देशात मतांची चोरी होत असताना तुमच्यासारखा ज्येष्ठ गांधीवादी समाजसेवक शांत कसा, असा मजकूर या बॅनरवर आहे. अण्णा दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावर तुम्ही तुमची जादू पाहण्यासाठी देश आतुर आहे असं आवाहन देखील या बॅनरमधून करण्यात आले. मात्र यावरून अण्णा हजारेंनी नाराजी व्यक्त केली आहे. तर हजारेंवर काँग्रेसनं देखील टीका केली आहे.
भ्रष्टाचार होऊ नये, भ्रष्टाचाराला आळा बसावा यासाठी मी दहा कायदे केले. आता Anna Hazare नव्वद वर्षानंतर करत राहावं करत राहावं आणि तुम्ही झोपून राहावं असं जर कोणी अपेक्षा करत असेल ते चुकीचं आहे. एवढ्यानंतर हे हा आवाज जो कानावर येतो की अण्णा हजारेने जागं व्हावं, हे ऐकल्यानंतर थोडं वाईट वाटतं.
हा प्रश्न उपस्थित होतो स्वाभाविक आहे. लोकपाल विधेयक कुठे गेलं, स्वामीनाथन आयोगाचा अहवाल कुठे गेला आणि त्याचं काय झालं याचा सगळा विसर पडलेला आहे. त्यामुळे अण्णा यांनी जे काही तात्कालीन व्यवस्थेत केलं, कोणी मुख्यमंत्री झालं, कोणी नायब राज्यपाल झालं, कोणी राज्यपाल झालं आणि अण्णा जे आहे ते खुशाल जाऊन झोपून राहिले. त्यामुळे हा प्रश्न उपस्थित होणं हे अत्यंत स्वाभाविक आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.